भारत आणि रशिया एकमेकांचे जुने मित्र असून दोन्ही देशांमधल्या तेलाच्या करारामुळे जागतिक इंधन बाजारात स्थैर्य यायला मदत झाली, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. भारत रशिया दरम्यानच्या बावीसाव्या वार्षिक शिखर परिषदेत ते आज सहभागी झाले, त्यावेळी बोलत होते. राष्ट्रीय हित लक्षात घेऊन भारतानं रशियाकडून तेल विकत घेणं सुरू ठेवलं असं सांगत दोन्ही देशांच्या तेलाच्या व्यापारातही स्थैर्य आलं असून रशियामुळेच भारताला स्वस्त दरात इंधन मिळाल्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. स्वस्त डिझेल मिळाल्याचा लाभ शेतकऱ्यांनाही झाल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. दहशतवादाचा मुद्दा उपस्थित करत प्रत्येक प्रकारच्या दहशतवादाचा आपण निषेध करतो असं पंतप्रधान म्हणाले. गेली चाळीस वर्ष भारत दहशतवादाच्या वेदना झेलतो आहे, त्यामुळे रशियात झालेल्या दहशतवादी हल्ल्यांची वेदना आम्हाला कळू शकते असं पंतप्रधानांनी सांगितलं. रशिया युक्रेन युद्धासंदर्भात भारताच्या भूमिकेचा पुनरुच्चार पंतप्रधानांनी केला. कोणत्याही समस्येवर बंदूक हे उत्तर नाही असं सांगत चर्चेतून सगळे प्रश्न सोडवता येतात असं मोदी म्हणाले. पुढच्या पिढ्यांसाठी शांतता आवश्यक आहे, त्यामुळे शांतता प्रस्थापित करण्याचं आवाहन त्यांनी केलं.
आतंकवादी हमले हो, मानवता में विश्वास करने वाला हर व्यक्ति जब जानहानि होती है तब बहुत पीड़ित होता है, लेकिन उसमें भी जब मासूम बच्चों की कत्ल होती है, मासूम बच्चों को मरते हुए देखते हैं, तब हृदय छलनी हो जाता है और वो दर्द बहुत भयानक होता है। और इस विषय में भी आपसे विस्तार से चर्चा हुई। एक्सेलेंसी, एक मित्र के नाते मैंने हमेशा कहा है कि हमारी भावी पीढ़ी के उज्जवल भविष्य के लिए शांति सर्वाधिक आवश्यक है।